नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अध्यक्ष अमित ठाकरे यांनी आशिष शेलार यांच्या कार्यालयात त्यांची भेट घेतली. यावेळी गणेशोत्सव कालावधीत शाळा व महाविद्यालय परीक्षा वेळापत्रक तात्पुरते रद्द करून पुढे ढकलण्याची मागणी अमित ठाकरेंनी केली. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक नसून सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. हे लक्षात घेऊन शालेय शिक्षण विभागाने याबाबत तातडीने निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना न्याय द्यावा ही आमची ठाम अपेक्षा आहे, असं या पत्रात म्हटलं आहे. भारत पाकिस्तान आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये खेळवण्यास क्रीडा मंत्रालयाने हिरवा कंदील दिल्यानंतर शिवसेनेकडून खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून निषेध व्यक्त केला आहे. आशिया कप क्रिकेट स्पर्धेत भारत पाकिस्तान सामने खेळवण्यास हिरवा कंदील दिल्याची बातमी प्रसिद्ध होत असताना ही बाब वेदनादायी असून गृहमंत्री आणि पंतप्रधान कार्यालयांच्या परवानगीशिवाय हे शक्य नसल्याचं संजय राऊत यांनी पत्रात म्हटलं आहे. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्याला आता दिवसेंदिवस विरोध वाढत असताना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून आपला निषेध व्यक्त केला आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंच्या आंदोलनाआधीच सरकारकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाच्या उपसमितीचं पुनर्गठन करत मराठा समाजाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. याआधी चंद्रकांत पाटील उपसमितीचे अध्यक्ष होते. जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणींबाबत निर्णय प्रक्रिया सुरळीत राबवणे, मराठा आंदोलक आणि शिष्टमंडळाशी चर्चा करणे आदी गोष्टी मंत्रिमंडळ उपसमितीच्या कार्यकक्षेत असणार आहेत. कोल्हापुरातील सिद्धार्थनगरमध्ये काल रात्री दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी आणि दगडफेकीची घटना घडली. राजे बागेश्वर फुटबॉल क्लबच्या एकतीसाव्या वर्धापना दिनानिमित्त फलक आणि साऊंड सिस्टीम लावण्यात आले होते. यावरून काल दुपारपासूनच तणाव निर्माण झाला होता. संतापलेल्या काही तरुणांनी या परिसरातल्या चार चाकी आणि दुचाकी वाहनांची तोडफोड केली, तर काहींनी वाहने पेटवून देण्याचा प्रयत्न केला. हा नेमका वाद कशावरून झाला याबद्दल पोलिसांनी अधिकृतरित्या माहिती दिली नाही. सध्या सिद्धार्थनगर परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. नाशिक रोडच्या जय भवानी रोड परिसरात एका मुजोर परप्रांतीयाने स्थानिक रहिवाशी लासूर नावाच्या मराठी कुटुंबाला दादागिरी करून शिवीगाळ करत मारहाण केली. तुम मराठी लोग तुम्हारे औकात में रहो, तुम्हारी गाडी भंगार है और तुम्हारा घर भी भंगार है, असे परप्रांतीय बोलू लागला. तसेच मला मराठी येत नाही व मी हिंदीत बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला, हे ऐकून मनसैनिकांनी परप्रांतीयाला चोप दिला व मराठी कुटुंबाची माफी मागण्यास सांगितले. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झाला नसला तरीही गाडीला धडक दिल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याची माहिती समोर येत आहे. दादर येथील कबूतरखाना मुंबई उच्च न्यायालयाने बंद करण्याचा आदेश दिला होता. कबुतरांच्या विष्ठेमुळे माणसांना आजाराचा धोका उद्भवत असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले होते.
न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिकेने सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य घालण्यास बंदी घातली होती. मात्र या कारवाईला जैन समाजाने तीव्र विरोध केला. यामुळे कबूतरखान्यावर मुद्दा चिघळल्याचे पाहायला मिळाले होते. आता मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मानवी आरोग्यावर कबुतरांचा परिणाम तपासण्यासाठी तेरा जणांची तज्ज्ञ समिती गठीत करण्यात आली आहे. भारत सरकारने पाच वर्षापूर्वी चीनचे शॉर्ट व्हिडिओ ॲप टिकटॉकवर बंदी घातली होती. मात्र आता टिकटॉक पुन्हा एकदा भारतात परतणार असल्याचे बोलले जात आहे. काही युजर्सने टिकटॉकची वेबसाईट ओपन होत असल्याचा दावा केला आहे. त्यामुळेच सोशल मीडियावर टिकटॉक भारतात परत असल्याच्या बातम्या व्हायरल होत आहेत. टिकटॉकची वेबसाईट लॉग इन करता येत आहे, मात्र हे ॲप अद्याप गुगल प्ले स्टोअरवर आणि ॲपल ॲप स्टोअरवर उपलब्ध नाही. तसेच टिकटॉकची मूळ कंपनी बायटेन्सने याबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही. मुंबईत अनेक कोकणी माणसं राहतात. ते गणेशोत्सवाच्या काळात गावी जातात. त्यांना शासन दरबारी अनेक वर्षांपासून चाकरमानी असा शब्द प्रयोग करण्यात येतो. पण हा शब्द अवमानकारक असल्याने तो हटवण्याची मागणी गेल्या काही वर्षांपासून होत होती. या शब्दाऐवजी कोकणवासीय असा शब्द वापरण्याची मागणी करण्यात येत होती. त्याची दखल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली. त्यांनी ऐन गणेशोत्सवात चाकरमान या शब्दाऐवजी कोकणवासीय असा शब्द वापरण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. लवकरच याविषयीचे परिपत्रकही काढण्यात येणार आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी श्री गणरायाचे आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. मुंबईतील अनेक मंडळाचे डेकोरेशन जवळपास पूर्ण होत आले आहेत. तसेच लालबागच्या राजाचा भव्य दिव्य प्रवेशद्वारही सजला आहे. गुलाबी आणि सफेद रंगाच्या फुलांचं डेकोरेशन यंदा करण्यात आलं आहे. लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वारावर भला मोठा हत्तीचा देखावा उभारण्यात आला आहे. नवसाला पावणारा अशी ख्याती असलेला आणि जगभरात प्रसिद्ध असलेल्या लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भाविक दरवर्षीच मोठी गर्दी करत असतात. आज श्रावण महिन्यातील अमावस्या असल्यामुळे शनी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. श्रावण महिन्याच्या शेवटचा दिवस आणि शनी अमावस्या या दुर्मिळ योगामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर येथे शनी दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी झाली आहे. शनी शिंगणापूर येथील शनी देवस्थान जागरूक देवस्थान आहे. त्यामुळे संबंध देशातीलच नाही तर विदेशातूनही भाविक शनी दर्शनासाठी शनी शिंगणापूर येथे येतात. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.